श्री स्वामी समर्थ. कितीही वाईट दृष्ट लागू दे, करून पहा प्रभावी उपाय. दृष्ट लागणे ही एक सामान्य बाब आहे. एखाद्याला दृष्ट लागली की तो माणूस अस्वस्थ होतो. एखाद्या बाळाला नजर लागली की बाळ सतत रडू लागतं, त्याला ताप चढते, बाळ चिडचिड करू लागते. आपल्याकडे दृष्ट काढायच्या अनेक पद्धती आहेत. येथे काही प्रभावी उपाय सांगत आहोत. दृष्ट लागलेल्या व्यक्तीस झोपवा. भाकरीचा तुकडा पायापासून डोक्यापर्यंत सात वेळा फिरवा. नंतर हा तुकडा चुलीत टाकून द्या. मिठाचे सात खडे, सात लाल मिरच्या डाव्या मुठीत धरा. नजर लागलेल्या व्यक्तीस झोपून सात वेळा पायापासून डोक्यापर्यंत फिरवा. नंतर हे साहित्य चुलीत टाका. मंगळवार आणि शनिवार हा तोटका केल्यास अधिक उत्तम. बाळाला नजर लागली असेल आणि बाळ दूध पित नसेल तर एका वाटीत थोडे दूध काढून बाळावरून सात वेळा उतरवा आणि हे दूध काळ्या कुत्र्याला पिऊ द्या. बाळ दूध पिऊ लागेल. श्री स्वामी समर्थ.